नमस्कार, मी विकास लवांडे Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज 21 तारीख आहे. 21 एप्रिलच्या या दिवशी लोकसभा निवडणुकीच्या ज्या काय 2024च्या आता निवडणुका सुरू आहेत, पहिल्या टप्प्यातलं मतदानही झालेलं आहे आणि आता अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः ज्या काही निवडणुका चालल्या त्याचा मी विशेष ज्या काही घडामोडी आहेत त्यावर आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. काही महत्त्वाच्या घडामोडी म्हणजे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचं जे विशेषतः महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे आणि महायुतीचं वातावरण आहे, दोन्ही विरोधात एकमेकाच्या लढत असताना महायुती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये काय फरक आहे हे आपल्याला खरं सांगणं आवश्यक आहे, म्हणून मी आपल्यासमोर आले. विशेषतः महाविकास आघाडीमध्ये मी आता प्रचारात आहे. प्रचारात काम करत असताना वेगवेगळ्या लोकांशी भेटणं होतंय, बोलणं होतंय, चर्चा होत आहेत, अनेक लोकांची मतं ऐकायला मिळतात. विशेषतः जी काही भाषणं होत आहेत महाविकास आघाडीच्या नेत्यांची किंवा महायुतीच्या नेत्यांची, त्या भाषणातनं अनेक गोष्टी जनतेच्या समोर येत आहेत. प्रचाराची अगदी आता रणधुमाळी सुरू आहे. काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी जर आपण पाहिल्या की नरेंद्र मोदींचं 2014ला जे काही वातावरण होतं ते आत अजिबात कुठेही दिसत नाही. 19ला सुद्धा जे काय थोडंफार राहिलं होतं ते आता तेवढंही दिसत नाहीये. हे तुम्हाला सर्रास सर्व ठिकाणी जाणवेल. आणि एका बाजूला इथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही प्रचार करत असताना आदरणीय sharad pawar साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे सगळे नेते असतील, प्रचार करत आहेत. आम्ही असं म्हणतोय महाविकास आघाडीवाले की ही लोकशाही टिकली पाहिजे, राज्यघटना टिकली पाहिजे. या भूमिकेतनं लोकांच्या जगण्याचे जे रोजचे प्रश्न आहेत त्याच्यावर आम्ही बोलतोय. सध्या आम्ही महागाई या मुद्द्यावर आणि बेरोजगारीच्या मुद्द्यावर बोलतोय, शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतोय, महिलांच्या प्रश्नावर बोलतोय आणि राष्ट्रीय पातळीवर जे काही ठराविक मुद्दे आहेत ज्याच्यावर नरेंद्र modi सरकार सपशेल 10 वर्षामध्ये अपयशी ठरलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदींनी जी जी आश्वासनं 10 वर्षात आपल्याला दिली गेली होती ती कुठली आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे 2014चे आश्वासनं मग 2 कोटी रोजगार असतील, काळा पैसा बाहेर आम्ही आणू, 15 लाख प्रत्येकाच्या खात्यावर देऊ, शेतीचं उत्पन्न दुप्पट करू वगैरे वगैरे खूप गोष्टी सांगितल्या होत्या. जम्मू काश्मीरमध्ये सध्या त्यांचा जे काय प्रचार चालला आहे महायुतीच्या लोकांचा, म्हणजे फडणवीस भाषण करतायत, अजितदादा भाषण करतायत, एकनाथ खडसे भाषण करतायत, मध्ये मध्ये अमित शहा, नरेंद्र modi महाराष्ट्रात येत आहेत, त्यांना प्रतिसाद किती मिळतोय किती नाही तुम्हाला माहिती आहे. 370 कलमाचं ते सातत्याने सांगतात. मला तर महाराष्ट्रातल्या लोकांना एक सांगायचंय की आपण ठीक आहे, आपण राष्ट्रप्रेमी आहोत, भारत एक राष्ट्र आपलं बनवायचं आपण 26 जानेवारी 50ला ठरवलं. 370 कलमाच्या अनुषंगाने हे जे काय प्रचार करतायत यांनी हे सांगायला पाहिजे की हरिसिंग नावाचा जो काश्मीरचा राजा होता त्या काळातला, ते संस्थान होतं, ते आपल्याकडे यायला तयार नव्हते, पाकिस्तानात ते जायला तयार नव्हते, त्यांना त्यांचं स्वतंत्र अस्तित्व ठेवायचं होतं.
त्या सगळ्या घडामोडी घडत असताना पाकिस्तानच्याकडनं जेव्हा त्या संस्थानावर हल्ले होऊ लागले, मग हरिसिंग नावाचा जो हिंदू राजा होता, मुस्लिम बहुल राजा इलाक्यामध्ये, त्याला पंडित नेहरू सरकारने त्या काळामध्ये इकडनं भारताकडनं मदत केली आणि मग ते भारतात विलीन होण्याचा त्यांचा नंतर निर्णय झाला आणि काही अटी लावल्या. त्याच्यामध्ये 370 कलम लावलं किंवा आमचं काश्मीरियत शाबूत राहिले पाहिजे, जम्मू काश्मीरचं सौंदर्य आमचं टिकलं पाहिजे, त्यामुळे आम्हाला इथे बाहेरून येऊन आमच्याकडे कोणी जमिनी किंवा घेऊन कुठं आमच्यावर अतिक्रमण कोणी करू नये म्हणून 370 कलम त्याच्यामध्ये लावण्याचा निर्णय त्या काळात त्या परिस्थितीनुसार झाला. आता 370 कलम रद्द करताना यांनी सांगितलं होतं, म्हणजे भाजपचे जे भक्तुल्य आहेत सध्या, ते त्यावेळेस सोशल मीडियात इतकं लिहित होते की तिकडे जागा घेता येत ना आपल्याला, आपल्याला जागा घेता येईल 2 गुंठे. माझा आता या निमित्ताने महाराष्ट्रातल्या लोकांना सवाल आहे, किती लोकांनी जम्मू काश्मीरमध्ये जमिनी घेतल्या? कुणी 2-2 गुंठे 5 गुंठे घेतली का? कुणी 11 गुंठ्याचं प्लॉटिंग तिथे घेतलंय का, केलंय का कुणी? असं माणूसच मिळत नाही हो. 370 कलम रद्द केलं, ठीक आहे, स्वागत करतो आम्ही, पण मुद्दा असा आहे की एका राज्याचे तुम्ही 2 राज्य केले. अजूनपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक नाही विधानसभेची, तिथं सरकार नाहीये, राष्ट्रपती राजवट लावून एक हाती हुकुमशाही पद्धतीने काम चाललंय. कुठेही आतंकवादी हल्ले कमी झालेले नाहीयेत, तिथल्या कोणाचेही तिथले प्रश्न सुटलेले नाहीत. मात्र इकडे डंका पेटला जातो उर्वरित भारतामध्ये, मात्र जम्मू काश्मीरमध्ये इंटरनेट वापरायची परवानगी नसते, दहशतवादी हल्ले तिथे थांबलेले नाहीयेत, एका राज्याचे 2 तुकडे केलेले आहेत, इकडून कोणी तिकडे अजून गुंठे घेतलेले नाहीत. कुठले प्रश्न सुटले? कोणता फायदा झाला महाराष्ट्रातल्या लोकांना, असा माझा सवाल आहे. दुसरा मुद्दा काय, भारतावरचं कर्ज 2014ला 54 लाख कोटी कर्ज होतं, आज 205 लाख कोटी कर्ज आहे. कोणता विकास केला मोदींनी? modi का परिवार modi म्हणतायत, सध्या जाहिरात करतायत. modi का परिवारमध्ये त्या मणिपूरमधल्या ज्या महिला ज्या आहेत त्या येत नाहीत का? साक्षी मलिक त्याच्यात येत नाहीत का? ज्या 700-800 शेतकऱ्यांचे दिल्लीच्या आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले ते कुटुंब modi परिवारामध्ये येत नाहीत का? आज गॅसच्या किमती नरेंद्र modi सांगत होते 2014ला की मतदानाला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. आज आम्ही तेच आवाहन करतोय जनतेला, सगळ्या मायबाप बहिणींना, आया बहिणींना, की तुम्ही आता मतदानाला जाताना जे 7 तारखेला आता मतदान होईल किंवा 13 तारखेला मतदान होईल की त्याच्यानंतरच्या काही टप्प्यात मतदान होईल, ज्या ज्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये जे जे मतदान होणार आहे, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात मुंबईत असेल, सगळ्या आया बहिणींनी आता गॅस सिलेंडरला नमस्कार करून मतदानाला नक्की जा. काय प्रश्न आहेत त्या ठिकाणी जनधन खात्याचं सांगितलं झिरो बॅलन्सवर, आणि प्रत्यक्षात आता बँका त्यांच्याकडनं मिनिमम बॅलन्सची रक्कम भरून घेतली जाते, आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून घेतलं जाते आणि बॅलन्स ठेवून घेतला आता तिथे. म्हणजे जेवढी जनधनची खाती उघडली त्याच्या गुणिले तेवढे लोक आणि पैसे 2000.
कोट्यवधी रुपये लोकांचे जमवले. इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा जग जाहीर आहे, जगातला भारतातला सगळ्यात मोठा घोटाळा नरेंद्र modi सरकारने केलेला आहे. PM care फंडाचा हिशोब नाही आणि अजितदादा आणि बाकीचे फडणवीस वगैरे सांगतात नरेंद्र modi शिवाय पर्याय नाही. चायनाने आपली जमीन हस्तगत केली आहे, चायनाच्या बॉर्डरवर भारताच्या कितीतरी गोष्टी तिथं नाव बदलली चायनाने. काय केलं नरेंद्र मोदींनी चीनबाबत? शब्द बोलत नाहीत. नरेंद्र modi 10 वर्षात एकही पत्रकार परिषद घेत नाहीत, काय बोलणार आहेत? अजितदादा म्हणतायत modi का परिवार, पवार परिवार सोडून दिला अजितदादांनी. अहो अजितदादांचा प्रचार तर आम्ही बघतोय बारामती लोकसभा मतदारसंघात, अक्षरशः ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदच्या स्तरावर ज्या पद्धतीने भाषणं चालतात त्या लेवलची भाषणं करतात आणि स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतात. एका बाजूला विकासाच्या गप्पा मारायच्या, मग स्वतः मंत्रिमंडळात इतके वर्ष होतं त्याचं काय केलं? आणि एक गुंडपुंड असलेला शिरूर तालुक्यातला एक व्यक्तीचा तुम्हाला नावही घ्यायचं नाही, जो गुंडपुंडांची मदत घेऊन अजितदादा तिथे प्रचार करतात. अजितदादाचे चारही सीट, मग ते शिरूरमधलं असेल, रायगडमधलं सुनील तटकरे असतील किंवा धाराशिवमधलं त्या ठिकाणी अजितदादांनी पावनीला उभी केलेली आहे, एकही सीट अजितदादाची येत नाही, बारामतीसह कुठल्याही सीट येत नाही. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे. मराठवाड्यात सुद्धा तीच परिस्थिती आहे. आज बीड लोकसभा उदाहरण घेऊयात, पंकजा मुंडे तिथे उभ्या आहेत, आधी त्यांच्या भगिनी उभ्या होत्या प्रीतम मुंडे. काय केले यांनी 10 वर्षात? एकही गोष्ट सांगत नाहीत. धनंजय मुंडे आणि आता दोन्ही मुंडे फॅमिली एकत्र झाली. या मुंडे फॅमिलीने एकत्र येऊन खालचे जे आपले लोक आहेत त्यांना एकमेकाच्या डोक्यात दगड घालायला लावले इतक्या वर्ष, आणि आता दोघं एक झाला तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी. या मुंडे फॅमिलीचं बीड जिल्ह्यासाठी काय योगदान आहे हा माझा सवाल आहे मुंडे कुटुंबियांना. कुठलं काम केलं, कुठले रोजगार आणले, MIDC आणली का, कुठला उद्योग आणला का? उलट गोपीनाथ मुंडेंनी एक साखर कारखाना काढला होता, तो सुद्धा या दोन्ही भगिनी मुंडे फॅमिलीच्या प्रीतम मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील यांना चालवता नाही आला तो कारखाना. ऊसतोड मजूर कामगारांना आपलं गोपीनाथ गडावर वगैरे जमवायचं, भावनिक आव्हान करायचं, किती वर्ष रडणार तुम्ही? ही रडूबाई रडूबाई आता थांबवा. तुम्ही भूमिका घेतली नाही कुठलीच. मराठा आंदोलकांचं आणि बीडमध्ये जे काय वातावरण आहे मराठा ओबीसी, हे कुणी वाढवलं? हे फडणवीसांनी वाढवलं, हे भारतीय जनता पार्टीने वाढवलं. ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे. आणि आज त्या ठिकाणी मुंडे फॅमिली बीड जिल्ह्यासाठी कुठलंही विकासाचं काम केलेलं सांगू शकत नाही. केवळ भावनेच्या जोरावर जातीचं संघटन करून त्या ठिकाणी स्वतः एकत्र येत आहेत. माधव नावाचा फॉर्म्युला पूर्वी काढला गेला होता, माळी धनगर वंजारी. खरं तर ओबीसींना आरक्षण मंडल आयोगामुळे मिळालं. ओबीसींना आरक्षण मंडल आयोगाची अंमलबजावणी या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा sharad pawar मुख्यमंत्री असताना त्यांनी केली आणि 346 जातींना ओबीसीच्या मिळालं आरक्षण, ज्याच्यामध्ये कुणबींना सुद्धा आरक्षण मिळालं. म्हणजे मराठा कुणबी जी आता आहे ह्या कुणबींना आरक्षण आणि ओबीसींना आरक्षण हे पवार साहेबांनी दिलं. धनगर समाजाचं जे आरक्षण आहे एनटीचं, व्हीजेएनटीचं, हे पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना लागू केलं. भारतीय जनता पार्टीने आरक्षणाच्या संदर्भातला या महाराष्ट्रातला आणि भारतातला कुठला निर्णय घेतला हे माधव मानणाऱ्या माळी धनगर वंजारी या लोकांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. केवळ जातीचं राजकारण करून भारतीय जनता पार्टीने समस्त ओबीसी लोकांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. कालच धनगर समाजाचा सुप्रीम कोर्टात याचिका फेटाळली गेली. ST मध्ये त्यांना आरक्षण मिळू शकत नाही. हायकोर्टाने मागे निकाल दिला होता, सुप्रीम कोर्टाने काल तो फेटाळलाय. आणि याच धनगर समाजाला भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सातत्याने 2014-13 पासून चिथावणी दिली. बारामतीत येऊन फडणवीसांनी सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगरांना आरक्षण देऊ, फक्त आम्हाला आमचं सरकार आणा. सरकार आणलं. आज 10 वर्ष भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि अमित शहा विचारतात पवारांनी महाराष्ट्रात या 10 वर्षात काय केलं, सत्तेत तुम्ही बसलाय आणि हिशोब पवारांना मागता. इतकी खोटारडी जमात ही भारतीय जनता पार्टीची. अतिशय लबाड बोलतात, लोकांची दिशाभूल करतात. भारताची अर्थव्यवस्था खिळखिळी झालेली आहे, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. गेल्या 50 वर्षात कधी नाही एवढी बेरोजगारी. कुठले उद्योगधंदे नवे महाराष्ट्रात आले नाहीत. महाराष्ट्रातले उद्योग उलट गुजरातला पळवले. नरेंद्र modi हे भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान आहे, हे 10 वर्षात भारताचे कधीच झाले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी संसदरत्न ठरलेल्या सुप्रियाताईंना टार्गेट केलं जातं, डॉक्टर अमोल कोल्हेंना टार्गेट केलं जातं. निलेश लंकेसारखा एक साध्या कुटुंबातला त्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने आरक्षणाचे निर्णय घेतले नाहीत. महागाई, आज तुम्ही जर महायुतीला मतदान करणार असाल, उदाहरणार्थ महायुतीतला एक घटक पक्ष अजितदादांचा, ही अजितदादांची जी राष्ट्रवादी ना, त्यांचं घड्याळ चिन्ह जे पळवलेलं चोरलेलं, त्या घड्याळ चिन्हाच्या खाली सुप्रीम कोर्टाने 2 वेळा निर्देश दिले की त्याच्या खाली लिहा न्याय प्रविष्ट. म्हणजे मला तुम्हाला उदाहरण द्यायचंय, जर सिगारेटचं पाकिट तुम्ही पाहिलं, पानटपरीवर गेलात तर त्या सिगारेटच्या पाकिटावर लहान अक्षरात खाली लिहिलेलं असतं सिगारेट ओढणे आरोग्यास धोकादायक असते. दारूच्या बाटलीवर सुद्धा लिहिलेलं असतं अल्कोहोल शरीराला घातक असते. तंबाखूच्या पुडीवर सुद्धा लिहिलेलं असतं जर्दा खाणे आरोग्यास घातक असते. त्याच पद्धतीने आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टाने त्या घड्याळाच्या चिन्हाच्या खाली न्यायप्रविष्ट असं जेव्हा लिहिण्याचा आदेश दिलेला आहे, याचाच अर्थ असा आहे घड्याळाला मत देणं हे लोकशाहीसाठी घातक आहे, घड्याळाला मत देणं हे राज्यघटनेसाठी घातक आहे. हे याच्यातनं आपल्याला संदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्यामुळं हे जे काय चोरलेले पक्ष आहेत, एकनाथ शिंदेनी चोरलेला पक्ष, आज विजय बापू शिवतारे गेल्या 15-20 दिवसापूर्वी अजितदादांच्या बद्दल ज्या पद्धतीने बोलत होते, अजितदादांच्या बद्दल ज्या टीका टिप्पण्या त्यांनी केल्या होत्या, विजय शिवतारेंनी आता सांगायला पाहिजे की मी 15 दिवसापूर्वी जे जे काय पत्रकारांच्या समोर वारंवार बोललो महिनाभर, ते खोटं होतं की खरं होतं, हे विजय शिवतारेंनी आता सांगायला पाहिजे. मी 15 दिवसापूर्वी बोललेलो खरं होतं की खोटं होतं, बाप दाखवण्याचं श्राद्ध घाला, हे माझं त्या ठिकाणी आव्हान आहे. आज फडणवीस बोलतायत, फडणवीसांनी सांगावं की आजपर्यंत आम्ही जे अजितदादांचे आरोप केले होते ते खोटे होते की खरे होते. प्रधानमंत्री या देशाचे ज्यांनी 70,000 कोटीचा घोटाळ्याचा आरोप 4 दिवस आधी केला अजितदादांना DCM करण्याच्या आधी आणि सांगितलं 70,000 कोटीचा घोटाळा आहे, नरेंद्र modi आणि त्यांच्या पिलावळीने सांगायला पाहिजे की तो आरोप खोटा होता की खरा होता, हे बोललं पाहिजे. अजितदादा तुम्ही उपमुख्यमंत्री होता, त्याच्या आता झाला, याच्या आधी तुम्ही महाविकास आघाडीच्या नंतर जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले त्यांना तुम्ही सांगत होता स्वतःचा पक्ष काढा.
आग्रहाने वारंवार तुम्ही जाहीरपणे सांगितलं, मात्र स्वतःचा पक्ष तुम्ही सुद्धा काढला नाही. उलट तुम्ही पवार साहेबांच्यावर टीका करताना जनाची नाही मनाची काहीतरी वाटली पाहिजे आपल्याला की 4 वेळा उपमुख्यमंत्री केलं, सगळी महत्वाची पदं दिली, सगळी सत्ता विश्वासाने तुमच्या हातात दिली आणि सुप्रियाताईंच्यावर टीका करता तुम्ही. तुम्हाला जे संसदरत्न ठरले, तुम्ही म्हणताय की लोकसभेत भाषण करून प्रश्न सुटतात का? दादा, मग ही लोकसभा आहे कशासाठी? तुम्हाला तरी निवडून कशासाठी जायचंय? सुनेत्रा पवार तिथे अभ्यास करून बोलणार नाहीत का लोकसभेमध्ये? ते भाषण करणार नाहीत असं तुम्हाला सांगायचंय का? म्हणजे तुम्ही विधिमंडळात जाता कशासाठी भाषण करता? का बोलता तुम्ही संसदेत विधिमंडळात? हे प्रश्न बाकीच्यांना विचारा. मग ते जर तुमचे प्रश्न भाषण करून सुटत नसतील, तुम्ही तरी का निवडून जाताय? मग कशासाठी विधानसभेला जायचे तुम्हाला? सुनेत्रा पवारांना का उभं केले तुम्ही? पार्थ पवारला कुठेतरी उभं करायला पाहिजे होतं तुम्ही, पण नाही केलं उभं. असे अनेक विषय आहेत. त्यामुळे विजय शिवतारेंनी केलेले मुद्दे हे डिलीट कसे करणार आहात तुम्ही? डिलीट करू शकत नाही तुम्ही. असे अनेक विषय घेतल्यानंतर तुम्ही फोडाफोडी करताय. आज छगन भुजबळांना का प्रचाराला बोलत नाही अजितदादा तुम्ही? छगन भुजबळांची सभा घ्या. राजकारणामध्ये तुम्ही चंपा म्हणून ज्यांना नाव पाडलं त्या चंद्रकांत पाटलांच्या सभा घ्या, पण नाही करणार तुम्ही ते. कारण तुम्ही आता सोयीस्कर राजकारण करताय, पैशाचं राजकारण करताय, साम दाम दंडभेद गुंड पुंडांची मदत घेताय, मनी मसल पॉवरचा वापर करून Ajitdada pawar ते मित्रमंडळ त्या ठिकाणी सगळ्या त्यांच्या चारी ज्या काही जागा मिळाल्या मागून मागून तिथे ते वापर करतायत. देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रामध्ये एक कलंक लागलेला व्यक्तिमत्व आहे, कारण यांनी अतिशय कूटनीती या महाराष्ट्रात केली, जाती जातीत भांडणं लावली. आज जर महायुतीला मतदान केलं तर ते जातीवादाला मतदान जाणार आहे, महायुतीला मतदान केलं तर ते महागाईला मतदान जाणार आहे, महायुतीला मतदान केलं तर ते बेरोजगारीला मतदान जाणार आहे, महायुतीला मतदान केलं तर दहशतवादाला मतदान जाणार आहे, महायुतीला मतदान केलं हुकुमशाहीला मतदान जाणार आहे, महायुतीला मतदान केलं फेकाफेकीला मतदान जाणार आहे, महायुतीला मतदान केलं जो राक्षसी कर आहे GST, Gabbar tax ज्याला म्हणलं जातं, राहुल गांधी म्हणतात गब्बर टॅक्स, त्या GST शेतकऱ्यांच्या बियाणावर, औषधावर, सगळ्या गोष्टीवर, प्रत्येक ठिकाणी शिक्षणावर, आरोग्यावर, विमा पॉलिसीवर, सगळ्या ठिकाणी जो क्रूर GST लावलाय, लोकांचे खिसे कापण्याचा रोज जो धंदा मोदींनी लावलेला आहे, modi सरकारने लावलेला आहे, ते महायुतीला मतदान म्हणजे त्या GSTला मतदान. देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती म्हणतायत की या देशामध्ये महायुतीला आता काय भवितव्य नाही आणि इथली अर्थव्यवस्था खालावलेली आहे. देश त्यांचं भाषण ऐका. आज अर्थमंत्री का उभे राहिले नाही निवडणुकीत? आणि भारतीय जनता पार्टीचे जवळपास 8 ते 10 नेते उत्तर भारतातले आणि शिवाय कर्नाटकमधले अनंतकुमार हेगडे ही राज्यघटना बदलाची भाषा करतात की अबकी बार 400 पार, म्हणजे यांना राज्यघटना बदलाची. पंकजाताई मुंडे सुद्धा बीडमध्ये मागच्या आठवड्यामध्ये बोलल्या की आपल्याला घटना बदलावी लागेल. उत्तर भारतातले 3-4 खासदार बोललेत. गेल्या 2 वर्षापूर्वी त्या ठिकाणी दिल्लीत राज्यघटनेची प्रत जाळण्यात सुद्धा आली होती. त्यामुळं महायुतीला मतदान म्हणजे साक्षी मलिकच्या डोळ्यातले अश्रू आठवा तुम्ही, शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी दिल्लीतले हल्ले आठवा, ते खिळे टाकले होते, पाण्याचे बंबार्डिंग केलं होतं, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या होत्या, मराठा आंदोलकावर लाठीचार्ज केला होता.
आणि हे सगळं आठवा आणि मग तुम्हाला कळेल की आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. पवार साहेबांसारख्या माणसांनी जे विचार जोपासलेत, मग तो पुरोगामित्वाचा विचार असेल, सर्वधर्म समभावाचा विचार असेल, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार असेल, महाराष्ट्रातलं औद्योगिक धोरण राबवणारे पवार साहेब आज रोजगार निर्मिती करून इथं मोठी धोरणात्मक विषय त्यांनी घेतलेले आहेत. शेतीच्या प्रश्नावर अनेक काम केलेलं आहे त्यांनी. आणि म्हणून महाविकास आघाडीला आपण मतदान करणं क्रमप्राप्त आहे. घड्याळाला मत म्हणजे आरोग्यास सिगारेट ओढणे धोकादायक असते, त्या पद्धतीने घड्याळाला मत म्हणजे लोकशाहीला घातक, आरोग्याला घातक असते, त्या पद्धतीने राज्यघटनेला घातक, समाजाला घातक, सगळ्याला घातक. ही मलिदा गँग आहे. सगळे भ्रष्टाचारी भारतीय जनता पार्टीने आपल्या कक्षेत घेतलेले आहेत. या देशातला प्रत्येक भ्रष्टाचारी माणूस जो भाजपाने ठरवला होता हे भ्रष्टाचारी आहेत, कोट्यवधीचे आरोप केले गेले होते, कुठे गेला तो किरीट सोमय्या, आज बोलत नाही. त्यामुळे जेवढे भ्रष्टाचारी होते तेवढे भारतीय जनता पार्टीने आपल्या बरोबर घेतलेले आहेत. 150 पेक्षा घराणेशाहीतले लोक आपल्या बरोबर घेतलेले आहेत, त्यांना उमेदवारी दिलेल्या आहेत. अशा लोकांना आता लोकांनी घरी जर बसवलं नाही, 2024च्या मतदानात आता निवडणुकीत लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, अजितदादांचे उमेदवार, एकनाथ शिंदेचे उमेदवार जर आपण घरी बसवले नाहीत तर पुढच्या काळामध्ये हे दोघं तर संपणारच आहेत. अजितदादाचा पक्ष संपणार आहे, एकनाथ शिंदेचा पक्ष संपणार आहे, पण आपली लोकशाही सुद्धा धोक्यात येणार आहे, हे लक्षात ठेवा. आपली राज्यघटना धोक्यात येणार आहे, लक्षात ठेवा. एवढंच नाही, या निमित्ताने आवाहन करतो आणि या निमित्ताने मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.